बघू शकता आपलं जेवणासाठी आता तयार झालेलं आहे सगळं. जटर, इकडे भाकर आहे, चपाती, लिंबू, कांदा आणि आपली जटरची भाजी. एक नंबर भाजी झालेली आहे. तुम्ही बघू शकता कलर कसा आला याच्यावर.
चला मी तुम्हाला जटरची रेसिपी दाखवतो.
नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी आणलेले आहे आपल्या बायलर मुर्ग्याची जटर, जे खाण्यासाठी भरपूर टेस्टी होते. मी आता त्याची तुम्हाला भाजी करून दाखवतो. चला मग, आणायचं होतं अर्धा किलो जटर, पण जटर भेटना गेले त्याच्याकडं, म्हणून थोडंसं चिकनचं एक लेग पीस आणि एक त्याच्या छातीचं पीस घेऊन आलेलं आहे. आता आपण याची थोडंसं तेल टाकून घेऊ. आता आपण ह्याला उकडून घेऊ. आता जरा असं तेल टाकून, तेल गरम झाले, थोडं लसण अद्रकचं पेस्ट टाकू जरासारखं. हळद, मीठ, धनिया हे बी टाकून देऊ त्याच्यात आपण. लेग पीस टाकू, एक शिन्याचं पीस टाकू आणि आपले जटर टाकू देऊ. थोडं उकडावं लागेल याला, थोडं कडक असते हे, त्याच्यासाठी एक पंधरा मिनटं तरी आपल्याला याला उकडून घ्यावं लागेल. थोडं मीठ, हळद, धनिया पावडर टाकलं की भाजीला चव येते आपल्या, आणि याच्यामध्ये सगळं मुरते पंधरा वीस मिनिटामध्ये. आता आपण आपल्या ह्या जटरला पंधरा मिनिटासाठी झाकून घेऊ आणि ढकणामध्ये पाणी टाकून थोडं थोडं सोडत राहू. सोडून टाकू. उकडायला थोडं हार्ड राहते जटर. बायलरमध्ये सर्वात हार्ड पीस म्हणलं तर जटरच राहणार, ते जल्दी उकडत नाही. एक पाच सहा मिनिटं झालेलं आहे आपण वरी पाणी सोडून, पाणी आपलं गरम झालेलं आहे. बघूत आपण काढून मध्ये पाणी आहे का. हो का, अंगचं पाणी सुटलेलं आहे चिकनचं आपल्या, जटरचं आपल्या. आता आपण हे पाणी सोडून टाकून देऊ त्याच्यात. बस अजून दहा मिनिटासाठी झाकून टाकू. आता आपल्याला दहा बारा मिनिटं झालेत. आता आपण बघू आपलं जटर उकडलंय का. अजून मला तर वाटत नाही उकडलंय म्हणून. चिकन असलं तर आतापर्यंत भाजी होऊन जात होती, पण जटर होत नाही जल्दी. पण एक पीस काढल्या, बघू शिजलं का. थोडं गरम आहे, थंड झालं की चेक करूत आपण. हे बघू शकता अजून झालं नाही, अजून एक दहा मिनिटं तरी लागतील. दहा मिनिटाला बघू आपण. आता बघू आपण आपलं जटर उघडले का. बघा, बघू शकता वीस मिनिटाच्या वरी ठेवून बी एवढं टाईट आहे. खाण्यासाठी कुरुम कुरुम इतकं एक नंबर लागते. आता आपण याची भाजी करू. लसण अद्रकची पेस्ट टाकू लागल्या.
आपलं लसूण थोडं लाल झालेलं आहे, कांदा टाकून घेऊ. हां, एक चमचा मिरचू, धनिया पावडर, कांदा लसूण मसाला, आता या सगळ्यासोबत थोडंसं टमाटर टाकल्या ना, आपल्यापाशी लिंबू वगैरे नसले तरी पण चालेल, कारण का की मस्त आंबूसपणा येईल त्याला. आणि हे रशापेक्षा जर आपण याची सुकी भाजी केल्या ना जटरची, थोडासा भाजलेला खोबरा टाकून देतो आपण. आपण टाकून देऊ जटर, आपलं चिकनचं एक पीस. बघू शकता आपल्या मसाल्यामध्ये जटर एक नंबर शिजलेला आहे. आपण असं पण सुकं बनवून खाऊ शकता मस्त भातासोबत, चपातीसोबत, एक नंबर लागते खायला. तुम्ही एक बार करून बघा आणि याची चव मला सांगा. लय लोक खात नाहीत, पण तरी पण तुम्ही एक बार करून बघा. आता आपण याच्यात सूप टाकून देऊ. त्या थोडं सूप असलं तर भाकरीसोबत चांगलं लागतं. बस आपण एक ह्याला पाच मिनिटं शिजू देऊ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपली भाजी झालेली आहे. आपण आता ह्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ थोडीशी. बघू शकता कसं आलेलं आहे त्याला कलर भाजीला.